दरम्यान Solapur आत Hindu akrosh morcha काढण्यात आलाय. यावेळी Sangram jagtap यांनी पुन्हा एकदा जातीयवादी वक्तव्य केलं. यंदाच्या दिवाळीत फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा असं आवाहन त्यांनी केलंय. तर यावर Imtiaz jaleel यांनी प्रत्युत्तर दिलंय. तर Solapur आतल्या Hindu akrosh morchaत Sangram jagtap यांचं वक्तव्य आलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता त्यांच्या वक्तव्यानंतर नवीन वाद निर्माण होणार का अशी चर्चा पाहायला मिळते.
आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करत, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल ते एक लक्षात घ्या, तर ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी.
काय चित्तखोर भाषण मागच्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. मी पूर्वी आपल्या मार्फत Maharashtra चे पोलिसांना हे सांगतो की तुम्ही जे जे लोकांनी अशा प्रकारचे भाषेचा वापर केलेला आहे त्यांच्यावर एफ आय आर करा. Imtiaz jaleel काही चुकत बोलले असेल तर इम्तियाज जलीलवरही एफ आय आर करा. जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचे नवीन नवीन पिल्लू तयार होतील आणि नवीन नवीन पिल्लू यांना समजलेलं आहे की आपल्याला राजनीतीमध्ये टिकायचं आहे. हा, राजनीतीमध्ये टिकायचं आहे तर आपण जितकं शिव्या मुस्लिम समाजाला देणार आपण तितके मोठे होणार.